संततधार पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. या पावसामुळे नद्या आणि नाल्यांना पूर आला आहे. त्याचबरोबर काही गावांशी संपर्क तुटलाय, तर अनेक गावात पाणी शिरलंय. गोंदिया जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहे. पावसानं तिरोडा तालुक्यात कहर केला असून ड्रोननं काढलेल्या व्हिडिओमधील सद्यस्थितीनुसार तिथल्या लोकांची काय स्थिती असेल याचा अंदाज येतो. तर अर्जुनी मोरगाव तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक प्रमुख मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहे. नद्या आणि ओढ्यांना पूर आल्यानं अनेक पुलांवरून पाणी वाहत आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. केशोरी वडसा मार्ग, वाडेगाव बांड्या खोल्डा मार्ग, केशोरी गेवर्धा मार्ग, केशोरी सिरोली मार्ग आणि इतर रस्त्यांवरून पाणी वाहत असल्यानं वाहतूक कोंडी झाली आहे. आणि या पावसामुळे केशोरी गावाचा अर्जुनी मोरगाव तालुका मुख्यालयाशी संपर्क तुटलाय.